माझं नाव शहानवाज जबारेन नामदार आहे मी मुक्काम कस्टुंब वर्गाची येथे उपोषणाला बसलेला आहे पंधराव्या वित्त आयोगातील पाणीपुरवठ्यासाठी आलेला निधी चार लाख सत्त्याऐंशी हजार चारशे तीन रुपये हा असा तीन चार टप्प्यात निधी घेतलेला आहे साहेब याची माहिती मला पूर्ण माहिती द्यावी तीन एक दोन हजार चोवीस पस्तीस हजार चारशे पंचेचाळीस रुपये आणि तीन एक दोन हजार चोवीस एक लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे पंचेचाळीस रुपये आणि तीस तीन दोन हजार चोवीस पंच्याहत्तर हजार नऊशे नव्वद रुपये आणि तीस तीन दोन हजार चोवीस एक लाख चौऱ्याण्णव हजार सातशे तेरा रुपये ही एवढा निधी कुठं खर्च झाला आहे आणि ह्याचा काय काय कोण कुठं खर्च पाईपलाईन साठी नवी पाण्याची पुरवठ्यासाठी काय काय खर्च झालाय मला ह्याची माहिती पाहिजे जाईल याच्यासाठी मी कुपोषणाला बसलेला आहे त्याची मला पूर्ण माहिती मिळावी ही माझी मागणी आहे सर या संदर्भात आपण प्रशासनाला लिखी कधी दिलं होतं लिखी मी कोणाला दिलं होतं जिल्हा अधिकारी कार्यालय धाराशिव पोलीस मुख्य अधिकारी आणि तसेच त्यांच्याकडून काय उत्तर वगैरे हो आले नाही काय उत्तर आले नाही अच्छा तुमच्या मागण्या मान्य होईपर्यंत तुम्ही अमरण उपोषण आमरण उपोषणा मला ह्याची पूर्ण माहिती द्यावी मग मी तिचा विचार करेन पुढं किती लाखाचा भ्रष्टाचार झाला तुमचा असं म्हणलं माझ्या हिशोबाने साहेब भ्रष्टाचार तर ही माहिती दिलीच नाहीत अजून चार लाख सत्त्याऐंशी हजार हा निधी कुठं खर्च केला का आहे याचा हिशोब ह्यासाठी मी उपोषणाला बसले आपण तर अर्जात अपहर झालं असं म्हणलेले आहात म्हणलेलं आहे साहेब आता हे माहिती नाही दिले ना बघू माहिती दिल्यावर माझं म्हणणं काय चौकशी व्हावी म्हणजे चोवीस पर्यंत शासकीय योजनेत राबवण्यात आलेल्या योजनेमध्ये संपूर्ण अभिलेख्याची सदर उपोषण करते आणि माहिती मागवली होती आणि त्याचा असा आरोप आहे की त्याच्यावर भ्रष्टाचार झाला आहे या बघा जागतिक प्रतिक्रिया काय नाही हे माहितीचा अधिकार मागवलेला नाही उपोषणाच्या तारीखेने सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी वरिष्ठ कार्यालयाला गट विकास अधिकारी साहेबाकडे त्यांनी अर्ज दिलाय पण पन, ग्रामपंचायत समोर पाणीपुरवठा जे जे काम झालेलं आहे ते काम काम म्हणजे झालेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे मार्च दोन हजार चोवीसमध्ये मध्ये जे काम झालेलं आहे त्याप्रमाणे जे तत्कालीन ग्रामसेवक नरेराई कांबे यांनी माझ्याकडे पदभारा देताना जे माझ्याकडे रेकॉर्ड उपलब्ध आहे ते आहे ते, ते एक लाख पंच्याण्णव हजारचं एस्टिमेट आहे त्याप्रमाणे साहित्य पाणी खरेदी करणे पाईपलाईन पाईप, पाईप खरेदी करणे असं त्याप्रमाणे एम बी आणि जे त्यांनी दिलेत माझ्याकडे रेकॉर्ड ते आहे आणि या बाबतीत आता आज जे करते बसलेत शहा नवाजी नामदार यांच्या बाबतीत वरिष्ठ कार्यालयाला ग्रामपंचायत पूर्ण कळलेलं आहे ते वरिष्ठ कार्यालयाकडून आज येऊन त्या पद्धतीनं चौकशी होईल